Nashik च्या पालकमंत्रीपदाचा वाद हा अजूनही कायम आहे. Nashik चा पालकमंत्री आपणच होतोय असं girishmahajan म्हणाले, तर पालकमंत्रीपदाचा तिढा अद्याप कायम असताना महाजनांनी हा दावा केला. Nashik मध्ये आमचे सात आमदार आहेत, आम्ही आग्रह धरणार अशी भूमिका भुजबळांची आहे.
भाऊची दहीहंडी खरं म्हणजे मी दरवर्षी धुळ्याला येत असतो. मी Nashik ला मला बोलवलं असतं, त्या ठिकाणी मी पालकमंत्री होतो आहे.
रायगडमध्ये आमची एकच सीट आहे, पण त्याच्यासाठी जे आहे आम्ही पालकमंत्रीपदाचा आग्रह धरतो. तसं आमच्या लोकांनी मी सांगेन की सात आमदार सगळ्यात जास्त Nashik चे आहेत, त्यासाठी त्यांनी सुद्धा तेवढाच आग्रह Nashik साठी धरावा. आमचे जे अजितदादा आणि कोण तटकरे व त्यांच्याशी बोलेन.
मुख्यमंत्री त्या बाबतीमध्ये सक्षम आहे, ते त्याबद्दलचा निर्णय घेतील. काही बाबतीमध्ये पालकमंत्री जरी नसले तर तिथं झेंडावंदन होत आहे, तिथली डी पी सी चालू आहे, तिथं निधी दिला जातोय. कुठल्याही विकास कामावर तिथं परिणाम होऊन दिला जात नाही, हे जी कृपया नोंद घ्यावी.